नाही आम्ही विरोध केला नाही सकल ओबीसी महामोर्चांनी त्यांना विरोध केला त्या कारण त्यांची भूमिका या जे आरच्या समर्थनात होती आणि त्या जे आरचा नुकसान ही ओबीसी समाजाला होतो असे सर्व ओबीसी बांधवांची भावना आहे आणि त्याबद्दलचा चीड आणि राग आहे त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये हा जे आर रद्द करावा ही मागणी असेल आणि ही मागणी करत असताना ओबीसी काही दोन प्रमुख मागणी आहेत पण मुख्यत्वे आम्हाला तो जे आर रद्द करावा अशीच मागणी सकल ओबीसी समाजाची आहे या सगळ्या तावडेंच्या नाराजीमुळे ओबीसी समाजात कुठेतरी फूट पडल्याचं आता चित्र निर्माण झालेला आहे ने नेते एकमेकांसोबत असा नाही बघा सरळ भूमिका आहे जो ओबीसीचे ओबीसीच्या हिताचं बोलेल तो ओबीसीचा ओबीसीच्या विरोधात बोले आणि ओबीसी नेता म्हणे तर तो कसा ओबीसीचा होऊ शकतो सर्व गोष्ट आहे आणि ते पुढे मांडू ना आम्ही आम्हाला सगळे काय दिसत आहे जे आरचा अर्थ जे आरचा जे आर मु नुकसान ह्या मोठ्या गोष्टी आहेत का सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांच्या पुढे आम्ही मांडू जे आर मागे घेण्याची आपली मागणी आहे पण काही तात्वे शब्द किंवा वाक्याची आपल्याबद्दल केली काही दुरुस्ती केली हे आता मी नाही हे आम्ही ओबीसीच्या आमच्या करू जर असा काही प्रस्ताव पुढे येतो का आणि त्यावर चर्चा करू पण मुख्यत्वे दोन सप्टेंबरचा जे आर रद्द करावा तो जे आर हा ओबीसी ला उद्ध्वस्त करणार आहे हीच भूमिका आता ओबीसी महामोर्चाच्या सर्व नेत्यांची आणि पदाधिकाऱ्यांची आहे प्रकाश आंबेडकर आणि भाजपने हे आता दिसत आहे ना मी खूप गोष्टी आहे सांगण्यासारखे काय काय झालंय त्यामुळे त्या संदर्भातली भूमिका प्रकाश आंबेडकर जी म्हणताय तीच आमची भूमिका आहे भाजपाने ओबीसीचा मतांचा फायदा घेतला ओबीसींना फायदा काही करून दिला नाही कुठल्याच ठिकाणी नाही तो ना प्रशासनात आहे ना ज्युडिशरीमध्ये आहे ना आरक्षणात आहे ना फाय त्याला मिळणाऱ्या सवलतीमध्ये कुठे वाढ आहे काही नाही करून औषधीकरून उपचारोपचार झालेला आहे आणि मूळ बिमारी कशीच ठेवली हे जे काही आहे त्यामुळे नुकसान प्रचंड झालेलं आहे हे प्रकाश आंबेडकरजी म्हणतात ते खरं आहे थँक्यू